बरड मैदानातला फायनलचा फेरा सुटला. तर भावांनो, तुम्हाला देखील फेऱ्याचीच अपडेट होती, नक्कीच व्हिडिओ बघायची होती फायनलची, तर तुमच्यासाठी ती व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहे. तर नक्कीच बघा, बरड मैदानातला हा आहे फायनलचा फेरा आणि या बरड मैदानातला एक नंबरचा मानकरी जो ठरला असेल तो नंदी म्हणजे आपला सर्वांचा लाडका पंचम हिंदकेसरी सर्जा. भावांनो, बऱ्याच दिवसानंतर अखेर संघर्ष खपला आणि आज गुलालाचा मानकरी नसून तर डायरेक्ट एक नंबरचा मानकरी ठरलाय आपल्या सर्वांचा लाडका अभिजित भैया पवार यांचा आणि रणजित सर निंबाळकर यांचा कालीज सर्जा. तर भावांनो, आज सर्जाने एक नंबर केला. आ, माझ्या माहितीनुसार सर्जाचा पैरा हा सचिनसोबत होता. भावांनो, जरी आज आपली मैदानाची आपण अपडेट दिली नसेल तरी आपण फायनलची अपडेट तुम्हाला शंभर टक्के दिलेलीच आहे. तर भावांनो, नक्कीच फायनल फेऱ्याबद्दल तुम्हाला काय वाटतोय कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. आणि आपल्या सर्जाचा ड्रायव्हर होता तो म्हणजे विठ्ठल नाना बुतकर आणि विठ्ठल नाना बुतकर यांना तब्बल दीड लाख रुपये भेटलेले आहेत. तर भावांनो, नक्कीच आपल्या सर्जानी आज आपले मन जिंकले आणि एक नंबरचा मानकरी झाला. तर नक्कीच सर्जाला शुभेच्छा देऊया आणि जे जे बैलगाडी मालक फायनलला होते त्यांना देखील शुभेच्छा देऊया. धन्यवाद भावांनो.